काही संत ऋषी एकत्र आले आणि त्यांनी मोठा यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये खूप छान यज्ञ पूर्ण झाला. आता यज्ञाचा शेवटी प्रसाद केला पाहिजे. 7 दिवस ना का लोकांना जीव घालना, पण काल्याच्या दिवशी भंडारा झालाच पाहिजे, त्याच्याशिवाय सप्ताही झाल्यासारखा वाटत नाही. शेवटच्या दिवशी काय बनवायचं आणि खिरीचा प्रसाद बनवू आपण. दृष्टांत फार सुंदर आहे, लक्ष देऊन ऐका. खिरीचा प्रसाद बनवायचा ठरला. खीर बनवायचं काम एका माणसाला दिलं, त्याला सांगितलं तू खीर बनव. त्यानं दूध आणलं, किशमिश आणलं, पिठी साखर आणली, रवा आणला, शेवई आणली, ते जे काही लागतं ना, खोबऱ्याचा किस आणला. त्याला खीर बनवायची होती. ही सगळी सामुग्री त्यानं जमा केली आणि तो चुल्हांगण पेटवत होता. मोठं, छोटी असते चूल, मोठं चुलांगण. मग ते चुलांगण पेटवत होता. कुणीकडनं एक साप आला आणि त्या सापानं त्या दुधाच्या भांड्यामध्ये विषाची गरळ टाकली. हे कोणालाच माहिती नाही. जनकल्याणासाठी यज्ञ केलाय, पूर्णाहुतीला खिरीचा प्रसाद बनवायचा आहे, सगळी सामुग्री जमा केली, बनवणारा त्याच्यात त्याच्या कामामध्ये आहे. कुणीकडनं एक साप आला, त्याच्यात विषाची गरळ टाकली. हो, माहिती नाही खीर बनवणाऱ्याला याच्यात विष आहे म्हणून. खीर बनवणारानं त्या विषारी दुधानंच खीर तयार केली. खातील तर मरतील बिचारे, पण कुणाला माहिती याच्यात काय पडलंय म्हणून, कुणालाही माहिती नाही. यज्ञ करणारे ते यज्ञ करत होते, खीर बनवणारा खीर बनवत होता. कुणीकडनं साप आला कुणालाही काही कल्पना नाही. पण एका बेडकानं पाहिलं बरं, एक छोटासा बेडूक होता, ते बेडकानं पाहिलं याच्यात सापानं गरळ टाकली हो, ही माणसं खातील तर बिचारे मरतील, खीर तयार झाली आहे, आता फक्त नैवेद्य दाखवायचा आहे आणि खीर खायची आहे. बेडकाचा जीव कासावीस व्हायला लागला. पहा बरं, त्याला काहीच कळत नव्हतं, माळ कळत नव्हते, टाळ कळत नव्हता, टिळा कळत नव्हता. बेडकाला काय कळतंय? काहीच कळत नाही, तरी त्याचा जीव कासावीस होऊ लागला. बेडकाचा जीव कासावीस होऊ लागला, माणसं मरतील म्हणून. आपण माणसं आहोत, आपण आपला अभ्यास करत जावा. बेडकाचा जीव कासावीस होतोय. तो बेडूक डराव डराव करायला लागला, उड्या मारतोय, पायात घोटाळतोय. तो खीर बनवणार त्याला ढकलून देतोय. तो बेडूक पुन्हा जातो, डराव डराव करतोय, ओरडतोय, पण त्याची भाषा कळे ना कोणाला, कुणाच्याच लक्षात येईना. खीर बनवणाऱ्याला तर काहीच समजणार, हा का मध्ये मध्ये येतोय.
आता फक्त नैवेद्य द्यायचा आहे आणि सगळ्यांनी प्रसादाला बसायचंय. बेडकानं विचार केला, मरतील बिचारे आता हे, माझी भाषा यांना कळना, मी थांबवतोय कुणीच थांबना, माझं कोणीच ऐकना, यांचा जीव कसा वाचवू. बेडकानं विचार केला बरं, बेडकानं विचार केलाय, बेडकानं, लक्षात घ्या, बेडकानं विचार केला मरतील हे, पण वाचवू कसं मी यांना. बेडूक विचार करू लागला, जगून जगून महिना 2 महिने जगल मी, आणि असा बेडूक म्हणून जगलो तर असं काही मोठी कर्तबगारी करणार नाही. या डबक्यातून दुसऱ्या डबक्यात जाईल, या गटारातून दुसऱ्या गटारात जाईल, डरा डरा करल, याच्या पलीकडे काही जगच नाही माझं. मग 2 महिने बेडूक म्हणून जगण्यापेक्षा या लोकांना वाचवण्यासाठी मीच जर या खिरीमध्ये उडी मारली तर. खरंच बरं, त्या बेडकानं किती छान विचार केला आणि हजारो लोकांचा, ऋषीमुनींचा जीव वाचवण्यासाठी बेडकानं उकळत्या खिरीमध्ये धडामकन उडी मारली हो. बेडूक पडला त्याच्यामध्ये. जसा बेडूक पडला त्या खीर बनवणाऱ्यानं पाहिलं, बेडूक पडला, बेडूक पडला. सगळी लोक नैवेद्य घ्यायला आली होती, ती रागवायला लागली, याला बडबड करू लागली, लक्ष कुठे तुझं, कळत नाही का तुला, अरे बेडूक पडला, झोपला होतास का, अरे डोळ्याला चष्मा लागला का तुझ्या, डोळ्याला पट्टी बांधली का, नाना प्रकारचं बोलायला लागली माणसं. या प्रसंगातून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांना कोणालाच माहिती नव्हतं बेडूक पडला ते चांगलं झालंय म्हणून, कारण खीर जर खाल्ली असती तर हजारो लोक मेले असते, पण त्यांना माहिती नाही. सगळेजण खीर बनवणाऱ्याला बोलू लागले. माझ्या ताईंनो, गृहस्थी जीवन जगता तुम्ही सगळेजण, 4, 5, 6 लोकांचं कुटुंब आहे तुमचं, कुणाकुणाच्या हाताखाली सूनही असेल, कोणी सासूच्या हाताखाली असेल. जीवन जगत असताना सुनेच्या हातून कधी दुधाचा तांब्या पडला, तेलाची किटली सुटली, भाजीचं पातेलं उलथलं, तर कधी बडबड करू नका, कारण हातातून एखादी वस्तू पडली आणि फुटली तर त्या पाठीमागे काहीतरी आपलं चांगलंच झालंय हा त्याचा संकेत असतो. त्याच्यावरनं घरात कधीही वाद करायचा तुम्ही करत नाही. इकडेच मला बोलावं लागेल जास्त. या असल्या कारणावरनं कधीही घरात वाद करायचा नाही. हे तुम्ही कागदावर लिहून घेऊन जा माझ्याकडनं. एखाद्या गोष्टीचं आपल्याकडनं नुकसान झालं, एखादी गोष्ट वस्तू फुटली, एखादी वस्तू हरवली, दुधात दूध सांडलं, तेल सांडलं, तर याच्यावरनं घरात कधीही कुरकुर करायचं नाही, कारण त्याच्या पाठीमागे आपल्यावरचं काहीतरी संकट टळलं हाच त्याचा अर्थ असतो. कथा कीर्तन आपल्याला शहाणपण देण्यासाठी आहेत, आपल्याला आपल्या जीवनाचा आनंद घेता यावा हे शिकवण्यासाठी कथा कीर्तन आहेत.
म्हणून सुनेवर शक्यतो अशा छोट्या मोठ्या कारणावरनं कुरकुर करायची नाही. बिचाऱ्या सगळ्या माझ्या माता मावल्या सुनेला खूप जीव लावणाऱ्या आहेत. तुम्ही अजिबात सुनबाईला कुरकुर करत नाहीत हे मला पक्क माहिती आहे. कारण जेव्हा महिला सप्ताह होता, माझ्याकडे काल्याचं कीर्तन होतं, तर याच व्यासपीठावरती सासू आणि सुनेचा दोघींचा सन्मान झालेला होता याच व्यासपीठावर. आणि त्या माझ्या समोर आहेत बसलेल्या. भले मला आता नाव लक्षात नाही त्यांचं, पण एका सासूनं आपल्या सुनबाईला किती शिकवलं आणि त्या सुनेनं सासूची किती जाणीव ठेवली, हा आदर्श उभ्या महाराष्ट्रालाच नाही तर जगाला देण्याचं काम घाटकोपरच्या या व्यासपीठावरती झालेलं आहे. इथं सासू सुनेचा वादच नाही. आणि असंही तुम्हाला सांगते, या काळामध्ये सुनबाईला कुरकुर करून काही उपयोगच नाहीये, कारण आज काळ सासूचा नाही, कोणाचा आहे? काय प्रामाणिक माणसं आहात तुम्ही, किती पटकन उत्तर देता. खरंच सासूचा काळच नाहीये, सुनेचा काळ आहे. काळ ओळखून चाललं पाहिजे. पूर्वीची सासू वाघीण होती, वाघीण यजमानताई. आता सासू वाघीण राहिलीच नाही, आता वाघाची मावशी झालेली. पण या बिचाऱ्या सगळ्या सासवा खूप छान आहेत, खूप खूप छान आहात तुम्ही. इथली सासू सुनबाईला भांडतच नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे मला कसं कळालं? कथेत बसलेल्या सासवांच्या तब्येतीवरून कळालं. तुमच्या गुटगुटीत तब्येती, सफरचंदासारखे गाल, सून प्रसन्न आहे त्याचं हे सगळ्यात लक्षण सुंदर लक्षण आहे. तर मूळ मुद्दा माझा एवढाच आहे, घरात एखादी वस्तू तुटली, फुटली, खराब झाली, नुकसान झालं तर आपल्या माणसांना समजावून 10 वेळा सांगा, पण त्याच्यावरनं वाद करू नका. वादातून काहीही निष्पन्न होत नाही, पण संवादातून, समजावून सांगण्यातून खूप काही गोष्टीमध्ये चेंजेस होत असतात. समजावून सांगा. मग त्या माणसाकडनं खीर खराब झाली, सगळी लोक बडबड करायला लागले. लक्ष कुठं होतं तुझं, तुला कळत नाही का खीर खराब झाली? अरे बेडूक पडला, तुला दिसला नाही का? बडबड करायला लागले. पण काय उपयोग आता बडबड करून? एक खड्डा खोदला, सगळी खीर त्याच्यात टाकून दिली. आता बेडकानं खिरीमध्ये उडी मारली, त्याच्या उडी मारण्यानं खीर तर खराब झाली, पण त्या बेडकाच्या प्राणाहुतीमुळे हजारो ऋषीमुनींचे प्राण वाचले, हजारो निष्पाप लोकांचे प्राण वाचले.
आता हे अनेकांचे प्राण वाचल्याचं पुण्य झालं त्या बेडकाकडे. त्यानं परोपकारच केला की नाही? स्वतःचा प्राण देऊन अनेकांचा जीव वाचवणं हा परोपकार त्यानं केला. हे पुण्य त्याच्या पदरी झालं आणि त्या पुण्याईच्या बळावरती तो बेडूक साक्षात नारायणाची मुलगी म्हणून जन्माला आला. नारायणाच्या अंगाचं जे चंदन आहे त्या चंदनापासून तो एक मुलगी बनला, म्हणजे नारायणाचीच मुलगी झाला तो. आणि ती मुलगी एवढी सुंदर, ती मुलगी एवढी सुंदरी, एवढी सुंदरी. आता नारायण एवढे सुंदर आहेत, भगवान एवढे सुंदर आहेत, ती किती, त्यांची मुलगी किती सुंदर असेल. नारायणाची ती कन्या एवढी सुंदरी, एवढी सुंदरी, एवढी सुंदरी, तिचं नाव मंदोदरी. तिचं नाव काय? मंदोदरी. आपण म्हणतो मंदोदरी ही मयदानवाची कन्या होती. ती मयदानवाला नारायणानं सांभाळायला दिलेली होती. मुळात ती नारायणाची कन्या आहे, त्याच्याशिवाय ती एवढी अप्रतिम सुंदरी कशी असणार? मयदानवाला सांभाळायला दिलेली होती ती मंदोदरी, ती नारायणाची कन्या आहे. फार सुंदर, महान पतिव्रता. रावणासारख्या व्यक्तीला जिनं म्हणजे जो पती आहे तिचा आणि त्याच्यासोबत एकनिष्ठ राहणं आणि त्याच्यात पतिव्रतांच्या यादीमध्ये पहिल्या नंबरला काय असेल त्या नंबरला नाव प्राप्त करणं ही साधारण गोष्ट नाहीये. ती नारायणाची मुलगी होती म्हणून तिला हे सगळं शक्य झालं मंदोदरीला. मंदोदरी आई अप्रतिम सुंदर तर होतीच, ती पतिव्रता तर होतीच, पण तिच्या जीवनातलं एक सुंदर एक विशेषत्व सांगते तुम्हाला, एक वैशिष्ट्य सांगते. आपण जर अंगावर सोनं घातलं ना तर आपल्या सोन्यात मळ चढतो, पण मंदोदरी आईनं जर अंगावर सोनं घातलं ना तर सोन्यातला मळ निघून जात होता. हे विशेष होतं त्यांचं, कारण त्या नारायणाच्या अंगाच्या मळापासून, चंदनापासून बनलेल्या होत्या. अप्रतिम सुंदर. एका बेडकानं परोपकार केला तर तो नारायणाची कन्या झाला. एवढं परोपकाराचं पुण्य आहे. नारायणाला परोपकार आवडतो.